रोहा नगर परिषदेमार्फत मागच्या महिन्यात सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे मोठ्या धूमधडाक्यात आगमन झाले. रॅली निघाली, फटाक्यांची आतिषबाजी झाली. संपूर्ण रोहा नगरी अगदी शिवमय झाल्यासारखी वाटत होती. तो जोश वेगळा होता. त्या दिवशी रायगडचे खासदार माननीय सुनीलजी तटकरे यांच्या अथक प्रयत्नातून साकार झालेले शिवाजी महाराजांचे स्मारक तयार झाले. रोहा तालुक्यातील जनतेच्या आणि शिवभक्तांच्या मनातील इच्छा पूर्णत्वास जाणार होत्या आणि पाहतो ना पाहतो तोच जनतेच्या मनातील इच्छा पूर्ण झाली. रोहा नगरीत महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे आगमन झाले. आगमन झाले म्हणजे अनावरण होणार हे नक्की झालं, परंतु ते कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर तो सोनेरी दिवस उगवला, ज्या दिवशी शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण रोहा नगरीत होणार तो दिवस निवडला गेला. तो दिवस म्हणजे घटस्थापना. या सुवर्ण क्षणी शिवाजी महाराजांच्या चरणावर गुलाल पडणार, शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होणार. हे क्षण काही कमी आनंदाचे नाहीत. संपूर्ण महाराष्ट्रातील शिवभक्त हा सोहळा अनुभवण्यासाठी येणार आहेत. घटस्थापनेचा दिवस असून देखील प्रत्येकजण आपापली कामे आवरून या सोहळ्यासाठी आपली उपस्थिती दर्शवणार आहेत. त्याप्रमाणे त्याची तयारी देखील तेवढ्याच ताकदीने केली आहे. आज तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रोहा नगर परिषदेच्या मार्फत साजरा करण्यात येणाऱ्या शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज आदरणीय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, तसेच शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज माननीय श्री छत्रपती संभाजी महाराज, अध्यक्ष रायगड प्राधिकरण सदखेल रघुजीराजे आंग्रे, श्री कान्होजी राजे आंग्रे यांचे वंशज माननीय श्री सुनीलजी तटकरे, लोकसभा सदस्य, चेअरमन भारत पेट्रोलियम व गॅस नियामक मंडळ, तसेच माननीय श्री उदय सामंत, उद्योग मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री रायगड जिल्हा, माननीय कुमारी आदिती ताई तटकरे, मंत्री महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य, तसेच शिवाजी महाराजांच्या सोबतीला लढणारे शूर वीर यांचे वंशज आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनता आणि शिवाजी महाराजांच्या चरणी ज्यांची अपार निष्ठा आहे असे महाराष्ट्रातील तमाम सर्व शिवभक्त हे असणार आहे. या सोहळ्याची तयारी रोहा नगरीमध्ये तीन दिवसांपासून चालू आहे. भगव्या झेंड्यांनी संपूर्ण रोहा नगरी पुन्हा एकदा शिवमय झाली आहे. संपूर्ण रोहा शहरामध्ये भगवे झेंडे लावून एक वेगळा मोहोळ तयार करण्यात आला आहे.
हा सोहळा आज संध्याकाळी चार वाजता पार पडणार असून शिवाजी महाराजांचा सर्वात जास्त उंचीच्या पुतळ्याचे अनावरण रोहा नगरीमध्ये कुंडलिका नदी संवर्धन पार्किंग पटांगण रोहा या ठिकाणी होणार आहे. आजचा सोहळा हा पुढच्या पिढीला जगण्याचा मार्ग दाखवणारा, प्रत्येक माणसाने कसं जगावं याची शिकवण देणारा आणि आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणणारा सोहळा असणार आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven news Marathi Maharashtra या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.